शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय उदापूर गावातील प्रगतशील शेतकरी संजय शेठ ढमाले यांच्या प्लॉटला. त्यांचे चिरंजीव सनी ढमाले आपल्या समवेत आहे. आपण यांना कांद्याच्या अडीच एकर प्लॉटसाठी ट्रीटमेंट दिली होती. त्यांनी आपले प्रामुख्याने सॉईल वरदान, सोविंग आणि ग्रोविंगचा स्प्रे घेतला आहे. तर स्वतः शेतकरी सनी ढमाले यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपले नाव सांगा.
नमस्कार. सनी संजय ढमाले.
तर आपण आपली Green yuva कंपनीची औषधे वापरली होती, काय पद्धतीने आपण आपली औषधे वापरली, त्याचे काय रिझल्ट आले तुम्ही सांगा.
हां, आंबवणीला पहिला आपण खताचा डोस घेतला, बेसल डोस रासायनिकाचा, पण मर ही काही थांबत नव्हती, म्हणजे बहुतेक जास्त मर झाली होती आणि प्लॉट सोडून द्यायच्या याच्यात होतो.
बरं
पण आमचे मामा हे जालिंदर शिंदे यांनी आम्हाला येऊन भेट दिली. ते म्हटले आमच्या कंपनीचा असं असं आहे, Green yuva कंपनीचा आहे, सॉईल वरदान सोडून बघा. आम्ही सोडून बघितलं, पण आम्हाला आहे ना चौथ्या ते पाचव्याच दिवशी लगेच रिझल्ट काढायला. मर ही थांबली होती, पण मातीसुद्धा भुसभुशीत झाली होती.
बरं
आणि त्याच्यावर आम्हाला त्यांनी स्प्रे दिला होता आवरा आणि ग्रोविंगचा.
बरं
आवरान ग्रोविंगचा स्प्रे झाल्यावर त्याच्या पुढच्या पाण्यावर आम्हाला त्यांनी दिला आवरान सोविंग सोडायला. आवरान सोविंग सोडलं तर मग <coughs> पाथीची संख्या तर वाढली, संख्या वाढली, ह्या मानी चांगल्या झाल्या.
बरं
असा कांदा आमचा अडीच महिन्यात तर कधीच होत नव्हता. म्हणजे मी आठ दहा वर्षापासून शेती करतोय, म्हणजे वडिलांचं बघून, पण मला असा कांदा कधीच दिसला नव्हता. आमचा कांदा आठ दहा वर्षात म्हणजे आम्ही अडीच महिन्याचा बघायचं तर असा अंगठ्यावानी किंवा मुळ्या सुद्धा एवढ्या अशा साईजमध्ये नव्हत्याच कधी. पण ह्या वर्षी ना वातावरणही चांगलं होतं आणि Green yuva कंपनीचे प्रॉडक्ट वापरल्यापासून मला चांगला रिझल्ट आलेला आहे.
शेतकरी आपण बघू शकता अडीच महिन्याचा कांद्याचा प्लॉट आहे. का तुम्ही कांद्याचे फुटवे, काळोखी, विणी, पोगर, खाली गाठ झालेली लिंबू आणि आता गाठ झालेली अडीच महिन्याचा प्लॉट आहे. अजून आपण आपले फ्रुटिंगचं औषध साईज होण्यासाठी हे पाच मुलांसाठी जे फवारणी ते सुद्धा दिलेली नाही. हे झाल्यानंतर त्याचा काय रिझल्ट येईल ते अजून आपण कांदा काढल्यानंतर बघू शंभर टक्के. पण आता शेतकरी कितपत समाधानी या बाबतीत आपण शेतकऱ्यांची परत एकदा विचारू.
मी शंभर टक्के समाधानी.
तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय संदेश देशाल?
मी हे दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू शकतो, आपला कमी खर्चात, आता समजा रासायनिक मी वापरला असतं तर अडीच महिन्यात पन्नास साठ हजार तर असे सहज निघून गेले असते.
बरं बरं
पण हे वापरतोय पासून तर माझा लय तर लय दहा ते पंधराच हजार रुपये खर्च झालाय फक्त. पण मी दुसऱ्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकतो? दुसरे शेतकरी काय म्हणतात माहिती का, हे तू वापरतो येडा आहे तू, हे वापरू नको, आपण सगळं वापरून बघितलंय, आमचे सांगतात असे आमचे म्हणजे इथलचे.
जैविकला रिझल्ट कमी.
पण मी त्यांचं न ऐकता मी माझ्या स्वतःच विश्वास ठेवला, आपल्याला गळीत निघ निघणार तर आहेच आहे, आपल्याला सांगितलं होतं, सगळं झालं.
बरं
पण मी थोडा घाबरतच होतो पहिले तुमचे प्रॉडक्ट घ्यायला, पण काही वाटलं नाही मला.
बरं.
सॉईल वरदान सोडल्यापासून असा कांदा झाला, पण मी एवढ्या आठ दहा वर्षात कधीच असा कांदा बघितलेला नव्हता. पाती चांगली आहे, पोगरही चांगला आहे, परत वेनही चांगली आहे. वेन अशी वेन विणलेली कधीच बघितली नव्हती. आता वेण बघा.
पहिल्यांदाच पाहिले.
हा प- परत
आणि अं, समजा तुम्ही काय बाहेरची फवारणी घेतली का ग्रीन युवा सोडून?
ना नाही घेतली. अं, रा फक्त तणनाशक मारलं होतं.
अच्छा,
याचा एक खास
हा, के
केमिकलची एकही फवारणी?
गोष्ट केमिकलची एकही फवारणी नाही.
केमिकलची एकही फवारणी नाही. केमिकल फक्त रास हे घेतलं होतं सगळं.
म्हणजे सगळं ऑर्गॅनिक, ग्रीन युवाचं ऑर्गॅनिकवरच तुमचा कांदा.
हा, सॉईल वरदानपासून सगळं सुरुवात केलं तर ते फक्त Green yuva कंपनीचंच सगळं प्रॉडक्ट वापरलेलं आहे.
अच्छा, आता तुम्हाला कांद्याबद्दल काय वाटतंय आणि इतरांच्या कांद्याबद्दल तुम्हाला म्हणजे कसं काय काय वाटतंय समाधान?
मला फरक आहे. आता आमच्या शेजारी असा आहे बघा, हा महिना दीड महिन्याचाच कांदा आहे, पण ह्या कांद्यात आणि आमच्या कांद्यात, त्याच्या कांद्याचे आत्ताच शेंडे धरले तर पण आमच्या कांद्याचा अजूनही शेंडे धरलेले नाही.
अच्छा,
एवढा मला फरक वाटतोय. आता आमच्या वरतून इकडे एक प्लॉट आहे, म्हणजे त्या का तो त्याचे शेंडे धरलेले वाटतात, पण आमचे शेंडे अजून धरलेलेच वाटते नाही आम्हाला.
हा.
बर.
हिरवीगार पात आहे अजून.
मग कमी खर्चात जास्त उत्पादन आणि सेंद्रिय शेती थोडक्यात.
कमी खर्चात जास्त उत्पादन, हा, से सेंद्रिय शेती आपल्याला हानिकारक नाही, दुसऱ्यांना हानिकारक नाही.
हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे.
समाधानी आहे.
ओके,
ओके.
मला एवढे माहिती उत्पादन जास्त निघणार आहे कांद्याचं बघून.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.